Raj Thackeray सुपारी खोर चले जाओ. आता विधानसभेला कुणाची सुपारी घेऊन आले हे यांनी आम्हाला की एकदा क्लिअर सांगून द्यावा महाराष्ट्राला. आमच्या आरक्षणाला सुद्धा हे विरोध करायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे ह्यांनी आता इथून चालून जावं. एक मराठा.
Raj Thackeray यांचा मराठवाडा दौरा पहिल्या दिवसापासून गाजतोय. कधी मराठी आंदोलकांचा विरोध तर कधी जरांगे पाटलांची टीका. हिंगोलीमध्ये तर राज ठाकरे न भेटल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः हंबरडाच फोडला. राज ठाकरे हे बीडच्या दौऱ्यावर असताना शिवसैनिकांनी राज ठाकरेंना आडवं जात राडा घालण्याचा प्रयत्न केला. यावेळेला काय झालं, बीडात नेमकं काय घडलं जाणून घेऊ. राज ठाकरे यांचा मराठवाडा दौरा सुरू आहे. हिंगोलीनंतर राज ठाकरे आता बीडमध्ये आले असून बीडमध्ये एंट्री करताच राज ठाकरे यांच्या गाडीसमोर मोठा राडा झाला. राज ठाकरे यांच्या वाहनांच्या ताफ्यासमोर उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाल्याचं यावेळेला बघायला मिळालं. यावेळेला ठाकरे गटाचे शिवसैनिक आणि मनसे सैनिक यांच्यामध्ये मोठी झटापट झाल्याचं दिसलं. जालना रोड परिसरात राज ठाकरे यांची बैठक होणार होती. या बैठकीला राज ठाकरे दाखल होत असताना त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यासमोर हा राडा झाल्याचे बघायला मिळाले. राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणासंदर्भात रोखठोक भूमिका घेतल्यामुळे हा राडा झाल्याचे दिसते. या राड्यामुळे काही काळ दोन्ही गटांमध्ये तणाव निर्माण झाला होता आणि त्यामुळे पोलीस देखील हाय अलर्टवर गेले. याआधी परभणीत असताना देखील राज ठाकरेंसाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता आणि आता बीडात पुन्हा एकदा राज ठाकरेंसमोर नवा राडा झाला आहे. थोडक्यात काय तर राज ठाकरेंचा मराठवाडा दौरा गाजतोय. तुम्हाला राज ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्याबद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.